नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये दिवसभरातल्या चार महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता हळूहळू तापमान वाढतंय याच्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे Mahayuti मधल्या बनते बिघडते रिश्त्यांच्या संदर्भातली. त्या पुढे बातमी आहे अवैध पद्धतीनं अमेरिकेत असलेल्या भारतीयांना भारतात परत पाठवण्यात आलं, पण बेड्या घातल्यामुळे आक्षेप घेण्यात आल्या, संसदेत वातावरण तापलेलं आहे आणि काही भारतीय जे भारतात परतलेले आहेत अमेरिकेतनं त्यांनी आपल्या या डंकी रूटवरचा अनुभव सांगितलेला आहे, तिथले अनुभव सांगितलेले आहेत, त्याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे की अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये कोर्टानं एक सवाल केलेला आहे आणि अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी ही केस मागे घेण्याच्या संदर्भातली विनंती केली आहे, त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे मोहन भागवतांनी हिंदूंना अजब आदेश दिलेला आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी तापमानाच्या बातमीनं सुरुवात करूयात. महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच भारतामध्ये हळूहळू तापमान वाढतंय, पण महाराष्ट्रामध्ये कालच्या दिवशी चंद्रपूरमधल्या ब्रह्मपुरी इथं सदतीस अंश इतक्या तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये मुंबईमध्ये सुद्धा तापमान वाढणार आहे. विदर्भामध्ये सरासरी बत्तीस ते पस्तीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. मराठवाड्यात अठ्ठावीस ते तीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. मुंबई किनारपट्टीवर सुद्धा अठ्ठावीस ते तीस अंश तापमानाची नोंद झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये तापमान वाढेल असं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी जी माहिती समोर आली त्याच्यानुसार यंदाचा हा जो जानेवारी महिना आहे तो इतर म्हणजे आधीच्या जानेवारी महिन्यांच्या तुलनेत अधिक उष्ण होता, त्यामुळे येता उन्हाळा हा अधिक कडक असेल असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर जानेवारी महिन्याच्या नंतर अगदी म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला आणि जानेवारी महिन्याच्या एंडिंगला वाढतं तापमान आणि लागणाऱ्या झळा याच्यामुळे उन्हाळा कडक असेल, पण त्याचबरोबर उन्हाळ्यातले आव्हानं सुद्धा वाढतील असं म्हटलं जात आहे. शेतकऱ्यांसमोरची आव्हानं वाढतील, शेतीच्या संदर्भातली आव्हानं वाढतील असं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे Mahayuti तल्या बनते बिघडते रिश्त्यांच्या संदर्भामध्ये. Mahayuti मध्ये वरच्या पातळीवरचे तीनही नेते आतापर्यंत एकमेकांबरोबर कसे आपण एकत्र आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. भलेही ग्राउंडवरचे जे नेते आहेत त्यांच्यामध्ये आपापसात भांडणं होत असली तरी सुद्धा तीनही मोठ्या नेत्यांनी आजवर या गोष्टी सावरून धरल्या होत्या. पण आता कुठेतरी याच नेत्यांकडनं एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या संदर्भातला प्रयत्न होतोय का अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदेंवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न होतो आहे असं म्हटलं जात आहे. आतापर्यंत एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या निर्णयांच्या संदर्भामध्ये रोकथाम किंवा मग एकनाथ शिंदेंनी घेतलेले निर्णय बदलणं यासाठीची पावलं उचलण्यात आलेली आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतनं समोर आलेल्या जी बातमी आहे त्याच्यानुसार आनंदाचा शिधा या योजनेवर सुद्धा यंदाच्या वर्षामध्ये गदा येऊ शकते असं म्हटलं जात आहे. ही योजना सुद्धा थांबवली जाऊ शकते काही काळासाठी असं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर एस टी महामंडळाच्या दृष्टीनं आणखीन एक निर्णय घेण्यात आलेला आहे. एस टी महामंडळ आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं काढण्यात आलेला आहे आणि तिथे I S ऑफिसरच्या हातात एस टी महामंडळ देण्यात आलेलं आहे. असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेल्या ज्याच्याकडे मंत्रीपद नाही अशा एखाद्या नाराज किंवा अत्यंत महत्त्वाच्या अशा नेत्याकडे हे एस टी महामंडळाची जबाबदारी दिली जाईल. पण तसं न करता थेट Pratap सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांच्याकडनं हे एस टी महामंडळ काढून तिथं I S ऑफिसरची नेमणूक करण्यात आलेली आहे. मागच्या जर आपण पाहिले निर्णय तर त्याच्यामध्ये एस टीच्या ज्या भाडेतत्वावर घ्यायच्या बसेस आहेत त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा घेतलेला निर्णय हा मागे घेण्यात आला होता. तो त्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली होती. भाडेतत्वावर साधारण एक हजाराहून अधिक बसेस घेण्याच्या संदर्भातला निर्णय हा एकनाथ शिंदेंनी घेतला होता. त्या निर्णयाला रोकथाम लावण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडेच असलेल्या परिवहन खात्याकडेच ज्याची जबाबदारी होती त्या एस टी महामंडळ त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलेलं आहे आणि तिथं अशा पद्धतीनं एस I S ऑफिसरची नेमणूक करण्यात आलेली आहे. याच्यावरनं सुद्धा जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेंवर कुरघोडी केली जाते असं म्हटलं जात आहे. प्रत्यक्षात फक्त एवढाच भाग नाही तर ठाणे, पालघर या भागामध्ये गणेश नाईक ऍक्टिव्ह झालेले आहेत. गणेश नाईकांना दिलेली जबाबदारी हा त्याचाच भाग असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे गणेश नाईक फक्त जबाबदारी घेऊन शांत बसलेले नाहीयेत तर ते पालकमंत्री म्हणून, संपर्क मंत्री म्हणून ठिकठिकाणी फिरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि अशा पद्धतीच्या बैठका या प्रत्येकाने घेतल्या पाहिजेत असं आवाहन सुद्धा गणेश नाईक करताना पाहायला मिळत आहेत. गणेश नाईकांनी पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर ठाण्यामध्ये मी आता कितीही वेळा बैठका घेऊ शकतो अशा पद्धतीनं केलेलं विधान याच्यावरनं ठाण्यामध्येच एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रकार हा गणेश नाईकांकडनं केला जातोय. यातही बनते बिघडते रिश्तेमध्ये गणेश नाईक यांना लोकसभेमध्ये त्यांच्या मुलासाठी हवी असलेली जागा न मिळणं, विधानसभेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं एक प्रकारे साईडलाईन केल्यासारखी गणेश नाईकांची परिस्थिती असल्यासारखी चर्चा होणं आणि आता त्याच गणेश नाईकांना मोठ्या प्रमाणावर फ्री हँड दिल्याचं किंवा दिला आहे असा भास निर्माण करणं याच्यामुळे गणेश नाईक आणि देवेंद्र फडणवीस यांचे किंवा गणेश नाईक आणि भाजप पक्षातले जे नातेसंबंध आहेत ते सुद्धा चांगले होत आहेत असं पाहायला मिळत आहे. हे झालं Mahayuti तल्या भाजप शिवसेना किंवा देवेंद्र फडणवीस शिवसेना यांच्यामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्याबद्दलच्या. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर नाराज असलेल्या छगन भुजबळांना अजितदादांनी फोन केल्याची माहिती स्वतः छगन भुजबळांनी दिलेली आहे. जे झालं त्याच्यानंतर आपण बसून बोलू आणि सविस्तर या सगळ्या संदर्भात चर्चा करू असं छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर सागर बंगल्यावर जेव्हा एकनाथ खडसे गेले होते, गिरीश महाजन होते, त्याच वेळेस छगन भुजबळांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याची माहिती समोर आली होती. छगन भुजबळ सुद्धा सागर बंगल्यावर गेल्याची माहिती त्यावेळेस समोर आली होती. याच भेटीनंतर अजितदादा आणि छगन भुजबळ यांच्या फोनच्या चर्चेची बात माहिती स्वतः छगन भुजबळांनी दिलेली आहे. म्हणजे अजितदादा आणि छगन भुजबळ यांचे नातेसंबंध सुधारण्यासाठी किंवा चांगले व्हावेत यासाठी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, भाजपचे प्रमुख असलेले नेते देवेंद्र फडणवीसांनी हस्तक्षेप केलेला आहे का, लक्ष घातलेलं आहे का, अशी चर्चा त्यामुळे सुरू झालेली आहे. एकंदरीतच छगन भुजबळ आणि अजितदादा यांच्या नातेसंबंधांमध्ये चांगला बदल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. पण तिथं दुसरीकडे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठीचा दबाव हा पक्षातनंच अजितदादांवर वाढत असल्याची बातमी आज एका वर्तमानपत्रानं दिलेली आहे. याचाच अर्थ कुठेतरी Dhananjay Munde यांच्या आणि पक्षातले जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे त्यांच्यामध्ये म्हणजे त्यांच्या नातेसंबंधांमध्ये बिघाड होते आहे का. त्याचबरोबर फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षातले नाही तर इतरही म्हणजे मित्र पक्षातले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं सुद्धा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या संदर्भामध्ये चर्चा किंवा मुंडेंचा राजीनामा घेतला जावा यासाठीची कुजबूज सुरू झाली असल्याचं म्हटलं जात आहे. Mahayuti मध्ये अशा पद्धतीनं नेत्यांचे आणि Mahayuti तल्या म्हणजे Mahayuti मधले जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांचे कार्यकर्त्यांचे बनते बिघडते रिश्ते हे आपण मागच्या काही काळापासून पाहतो आहोत. पण एकनाथ शिंदेंवर कुरघोडी किंवा एकनाथ शिंदेंना कमी करण्याचा प्रयत्न, एक एकनाथ शिंदेंना रोखण्याचा प्रयत्न हा सातत्यपूर्ण पद्धतीनं होताना पाहायला मिळतोय असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अजितदादांच्याकडनं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसवरची पकड अधिक घट्ट करण्यासाठीच्या हालचाली होत आहेत. पण त्याचबरोबर छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी अजितदादांना इतक्या दिवसानंतर झालेली उपरती याच्यावरनं सुद्धा भुवया उंचावल्या गेल्या असल्याचं म्हटलं जात आहे. तर Mahayuti मधल्या या बनते बिघडते रिश्त्यांच्या संदर्भामध्ये आपण ही थोडक्यात माहिती घेतलेली आहे. या पुढची बातमी आहे ती म्हणजे अवैध पद्धतीनं अमेरिकेत गेलेल्या, अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना वेग त्यांच्या त्यांच्या देशात पाठवण्यासाठीचे प्रयत्न आपण करू किंवा त्यांना त्यांच्या देशात पाठवू असं डोनाल्ड ट्रम्प यांनी आप राष्ट्राध्यक्ष होण्याच्या निवडणुकीच्या आधी जाहीर केलं होतं. त्यांनी ती मोहीम राष्ट्राध्यक्षपद स्वीकारल्यानंतर तातडीनं उघडलेली आहे. यात इतर देशातले सुद्धा लोक आहेत, पण विशेषत्वानं भारतीयांच्या बद्दल जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर भारतीय अमेरिकेत अवैध पद्धतीनं राहत असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि या भारतीयांना आता पुन्हा एकदा भारतात पाठवण्यात येत आहे. पण भारतात पाठवत असताना या भारतीयांच्या पायाला असले म्हणजे तिथं अमेरिकेमध्ये असलेल्या भारतीयांच्या पायात बेड्या तसंच त्यांना ट्रॅकर लावलं जात आहे आणि त्यांच्यावर लक्ष ठेवलं जात आहे अशी माहिती समोर आली आहे. काल संसदेमध्ये सुद्धा हाच मुद्दा तापला होता. संसदेमध्ये विरोधकांनी विशेषत्वानं काँग्रेस तसंच ठाकरेंची शिवसेना यातल्या नेत्यांनी तिथं संसदेच्या बाहेर आंदोलन केलेलं आहे आणि असं म्हटलंय ते म्हणजे की भारतानं आपल्या ज्या मागण्या आहेत, आपलं जे म्हणणं आहे ते अमेरिकेसमोर ठेवलं पाहिजे. या सगळ्यात उल्लेख करत असताना कशा पद्धतीनं छोटी छोटी राष्ट्र सुद्धा आपल्या लोकांसाठी लढत आहेत आणि भारत तेवढी सुद्धा जबाबदारी किंवा ताकद दाखवू शकत नाही का, असा सवाल केलेला आहे. म्हणजे कोलंबियासारखा छोटा देश अमेरिकेविरोधात उभे राहण्याची हिंमत करू शकतो, पण भारताने अमेरिकेला जाब विचारण्याचं धाडस दाखवू शकत नाही, असा राज्यसभेमध्ये सवाल विचारण्यात आलेला आहे. भारतामध्ये भारतीयांना असलेल्या बेड्या हा खरं तर चिंतेचा विषय असल्याचं सुद्धा म्हटलं जातंय, पण तिथं सरकारकडनं मात्र अमेरिकेची बाजू सावरून घेण्यासाठीचा प्रयत्न केल्याचं म्हटलं जात आहे. परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी दिलेल्या माहितीनुसार लहान मुलांना बेड्या घातलेल्या नाहीयेत, मोठ्या माणसांना ज्या बेड्या घातल्या होत्या त्या बेड्या त्यांना वॉशरूममध्ये जाण्याच्या वेळेस काढण्यात आल्या होत्या, मेडिकल सुविधा होती, खाण्यापिण्याची सोय करण्यात आली होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर दहा तासांच्या प्रवासादरम्यान स्थलांतरितांसाठी अन्न आणि इतर आवश्यक गोष्टी सुद्धा पुरवल्या होत्या असं जयशंकर यांनी सांगितलं. तसंच स्वच्छतागृह सुद्धा होती असं सुद्धा सांगून एक प्रकारे अमेरिकेची बाजू घेण्याचा प्रयत्न हा परराष्ट्र मंत्री असलेल्या जयशंकर यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. पण याच सगळ्यावरनं विरोधक आक्रमक झालेले आहेत. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांनी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊतांनी थेटच हल्लाबोल केलेला आहे. आपल्या खास शैलीमध्ये संजय राऊतांनी सांगितले की अमेरिकेत भारतीय भारतीयांना वाईट वागणूक दिली जाते आहे, घुसखोरांच्या पायात चाळीस तास बेड्या होत्या असं सांगितलं आहे संजय राऊतांनी. अमेरिकेचा भारताच्या हद्दीतला हद्दीतही अहंकार असल्याचं संजय राऊतांचं म्हणणं आहे. आपले अपरराष्ट्रमंत्री अमेरिकेची बाजू घेतात, मोदी ट्रम्प यांना प्रश्न विचारतील का असा सवाल सुद्धा त्यांनी केलेला आहे. काल हाच मुद्दा संसदेमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. विशेष म्हणजे या सगळ्यावरनं राजकारण तापू शकतं, पण अमेरिकेशी या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठीचा पुढाकार हा भारताकडनं केला जाईल का असा सवाल हा विरोधकांकडनं उपस्थित केला जातोय. यानंतर म्हणजे जर आपण पाहिलं तर ही मोहीम सुरू झाल्यानंतर काही भारतीय हे भारतात परतलेले आहेत. कालच्या वर्तमानपत्रांमध्ये जी माहिती होती त्याच्यानुसार तीन जण त्यापैकी महाराष्ट्रातले आहेत. नागपुरातल्या एका तरुणानं आपल्या या अनुभवाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं अमेरिकेत गेला आणि तिथं कशी वागणूक मिळाली, तिथून परत येताना कस कशा पद्धतीनं आणलं गेलं, या सगळ्या संदर्भातले आपले अनुभव सांगितलेले आहेत. तर ते अनुभव त्याच्या शब्दात आपण ऐकूयात.
मैं यहाँ से अपना कनाडा का वीज़ा लेके गया था। तो मुझे न्यू दिल्ली से पाँच तारीख को, पाँच दिसंबर को मैं चला था। वहाँ से मुझे चढ़ने नहीं दिया, अबू धाबी से वापस किया गया। मेरी कनेक्टिंग फ़्लाइट थी, अबू धाबी से मैं वापस आ गया था छः तारीख को। उसके बाद मैं आठ दिन दिल्ली में रहा हूँ। फिर उसके बाद मुझे अपना इजिप्ट कैरो की फ़्लाइट दी गई है अठारह दिसंबर को। वहाँ से मैं इजिप्ट गया था। इजिप्ट से मुझे मॉन्ट्रियल की फ़्लाइट दी गई थी वाया स्पेन। स्पेन पे मुझे उतार लिया गया था। जो मेरा लगेज है वो मॉन्ट्रियल में जा चुका है। वहाँ से फिर मुझे चार दिन रख के एयरपोर्ट में, उसके बाद मुझे अपना ग्वाटामाला भेजा गया है। ग्वाटामाला से मुझे अपना नकारागुआ पीछे भेजा गया है।
हाँ, बोलिए बोलिए।
निकारागुआ भेजा गया। निकारागुआ से फिर मुझे एंट्री मिली है उनके देश की एक सौ साठ डॉलर में। वहाँ से फिर मुझे होंडुरास लाया गया, होंडुरास से मुझे ग्वाटामाला लाया गया। फिर ग्वाटामाला से ऐसे करते हुए हम मेक्सिको, मेक्सिको से हर्मासिलो, हर्मासिलो से अपना पनास्को, पनास्को से मेक्सिकली और मेक्सिकली से अपना टकाटे बॉर्डर।
हमको ये बताइए कब आप गए थे वहाँ पे, कितना पैसा आपका खर्च हुआ, कैसे पैसे की व्यवस्था की आपने,
मेरा पैसा forty nine lakh fifty thousand खर्च हुआ है। और वैसे व्यवस्था ऐसे कि ये कुछ एक्सिस बैंक से लोन लिया हुआ है, कुछ आई सी आई से लोन लिया और कुछ अपने यार रिश्तेदारों से लोन लिया हुआ है।
कब गए थे आप वहाँ पे?
मैं पाँच दिसंबर से यहाँ से निकला हूँ दो हज़ार चौबीस में।
कौन से साल में?
ये बताइए वहाँ पे जब डिपोर्ट किया गया कैसे प्रोसेस थी पूरा, किस तरह से बताया जाए, हथकड़ी लगा के लाया गया था आपको, किस तरह से लाया गया पूरा, कैसे प्रोसेस थी वहाँ की?
हाँ जी बिल्कुल। हमें बताया गया था वहाँ से रिलीज़ हो गए आप, हम आपको welcome centre लेके जा रहे हैं। वहाँ welcome centre होता है जहाँ से रिलीज़ किया जाता है। हमें धोखेधड़ी से वहाँ से भी लेके आया यू एस गवर्नमेंट हथकड़ियाँ डाल के, और बाद में वहाँ एयरफोर्स का कैंप है, उसके बाजू में welcome centre है। तो हमारे को बताया गया था कि welcome centre से आप रिलीज़ हो जाओगे, लेकिन वहाँ ना करते हुए हमारे को प्लेन में डाल दिया गया है, जो एयरफोर्स का प्लेन होता है। उसमें एक सौ चार बंदे हम डिपोर्ट होके आए हैं।
हाथों में हथकड़ियाँ थी उस दौरान?
यू एस।
हाथों में, पैरों में, अपना यहाँ पर जो चैन होती है कमर में, सब जगह थी।
ये बताइए किस लिए आप वहाँ पे गए थे और जो पैसे लिया था आप क्या महसूस कर रहे हैं आप?
मैं सर कनाडा के वीज़े के लिए, कनाडा के वीज़े के थ्रू गया था, लेकिन एजेंट की लापरवाही या बोल दीजिए या उसकी बेवकूफ़ी के कारण मुझे ये रास्ते से जाना पड़ा। और मेरा जो बिज़नेस यहाँ कम था, मतलब यहाँ गाड़ी वालों का बिज़नेस नहीं हो रहा है, तो हम पैसे कमाने के लिए वहाँ गए थे। यू एस नहीं जाना चाहता था, लेकिन कनाडा जाना चाहता जो मेरा वीज़ा था। फिर वहाँ से मुझे यहाँ भेजा गया।
आप दो महीने वहाँ पे थे, दो महीने आपने क्या क्या किया?
दो महीने में तो कुछ नहीं सर, ज़्यादातर तो इंडिया में और वो कैरो में रहे। बाद में माफिया ने पकड़ लिया था हमारे को गन पॉइंट पे। दस दिन माफिया के पास रहे हम हरमासिलो में,
तो ये कहाँ, कौन से देश में आप थे जहाँ माफिया जहाँ माफ, माफिया?
मेक्सिको मेक्सिको हरमासिलो माफिया ने पकड़ लिया गया। पुलिस द्वारा हमारे को सरेंडर कराया गया माफिया के थ्रू। उन वहाँ की मेक्सिको की पुलिस भी वहाँ पर उनके साथ मिली हुई थी।
अमेरिका क्या रोल कॉल था जो डिपोर्ट किया आपको वहाँ से? मैक्सिको से कैसे पहुँचे आप अमेरिका, फिर कैसे डिपोर्ट किया गया वहाँ से?
मेक्सिको से मैंने आपको जैसा बताया कि पनास्को पहुँचा जाता है पहले, पनास्को से मेक्सिकली लेके जाते हैं बाय कार, बंद कार होती है, पीके होती है, उनमें से ले लेके जाया जाता है। वहाँ से फिर वो मेक्सिकली से उनका जो बॉर्डर रहता है वो उनके बाजू से एक जगह है, खाली जगह, पहाड़ है, वो पहाड़ क्रॉस करना पड़ता है तीन घंटा। फिर वो मेक्सिकली आगे जाके कार अपने को फिर बिठा लेती है। वहाँ से टकैत के लिए अपन जाते हैं, जो साढ़े चार घंटे अपने को वॉक करना पड़ता है, पहाड़ चढ़ने पड़ते हैं। फिर उसके बाद वो अपने को एक ज़ीरो लाइन आती है जहाँ पर मतलब कांटेदार तार होती है, वहाँ से पार करा के वो चले जाते हैं। उसके बाद सोलह घंटे अपने को पैदल चलना पड़ता है, नीचे उतरना पड़ता है पहाड़। उसके बाद अमेरिकन पुलिस आके गिरफ्तार करती है।
तर त्यांनी अनुभव सांगितलेला आहे. नागपुरातल्या या तरुणाने सांगितलेल्या अनुभवाप्रमाणेच इतरही अशाच पद्धतीनं भारतात आलेल्या तरुणांनी, व्यक्तींनी आपले अनुभव शेअर केलेले आहेत. विशेष पद्धतीनं कसं अमानुष वागणूक देण्यात आली जेव्हा परत पाठवण्यात आलं त्या संदर्भामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या सगळ्यामध्ये भारता म्हणजे भारताकडनं सध्या अमेरिकेशी बोलणं सुरू आहे. कोलंबियानं स्वतःचं जहाज पाठवलं, भारती भारतानं स्वतःचं जहाज या लोकांना आणण्यासाठी का पाठवलं नाही असा सुद्धा सवाल विरोधकांकडनं उपस्थित करण्यात आलेला आहे. हा मुद्दा संसदेत आणि त्याचबरोबर संसदेबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणावर तापू शकतो असं म्हटलं जात आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे भारतीयांना अमेरिकेकडनं दिलेली वागणूक. विशेषत्वानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कसे आपले इतर देशांशी चांगले संबंध आहेत असं सांगितलं जात आहे. भारताचे आणि अमेरिकेच्या संबंधांच्या संदर्भामध्ये मागच्या काही काळामध्ये सुद्धा चर्चा बातम्या आल्या होत्या. याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर आता भारतीयांना अशा पद्धतीनं वागणूक मिळत असेल तर मग सवाल का उपस्थित केला जात नाही अशा प्रश्न जेव्हा संसदेत विचारण्यात आला, राज्यसभेत विचारण्यात आला, त्यावेळेस ही तर अमेरिकेची प्रक्रिया आहे, एक म्हणजे प्रोसिजर आहे अमेरिकेची आणि त्याच्यानुसार बेड्या घातलेल्या आहेत असं परराष्ट्र मंत्र्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. हा सगळा मुद्दा राजकीय दृष्ट्या सुद्धा भारतात, महाराष्ट्रात तापू शकतो असं म्हटलं जातंय. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे अक्षय शिंदेच्या संदर्भामध्ये. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये दोषी असलेले पोलीस यांच्यावर एफ आय आर का दाखल करण्यात आलेला नाही असा सवाल काल कोर्टानं विचारलेला आहे. याच्या आधी जो काही चौकशी समितीचा अहवाल आला होता त्याच्यामध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक असल्याची माहिती समोर आली होती. कोर्टातही ही माहिती कोर्टाच्या समोर ही माहिती आल्यानंतर काल कोर्टानं हा सवाल विचारलेला आहे, ते म्हणजे की या प्रकरणामध्ये दोषी पोलिसांवर कारवाई का केली नाही, एफ आय आर का दाखल करण्यात आलेला नाही, या सगळ्या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई करण्याचे आदेश सुद्धा कोर्टानं दिलेले आहेत. दुसरीकडे अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी मात्र हात जोडत कोर्टाकडे विनंती केलेली आहे, ती म्हणजे की ही जी केस आहे ती मागे घेण्याची किंवा ही याचिका मागे घेण्याची विनंती त्यांनी कोर्टाकडे केलेली आहे. कोर्टानं त्यांना सवाल सुद्धा केला की तुमच्यावर ही याचिका मागे घेण्यासाठी दबाव आहे का, तर अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी असा दबाव नसल्याचं सांगितलेलं आहे. आज अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी ही जी मागणी केलेली आहे, जी कोर्टासमोर विनंती केलेली आहे, त्याच्या संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे, कारण आज पुन्हा एकदा याच विषयावर कोर्टामध्ये सुनावणी आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे मोहन भागवतांच्या संदर्भामध्ये. मोहन भागवतांनी हिंदूंना एक अजब आदेश दिलेला आहे. सार्वजनिक कार्यक्रमात जात असताना पारंपरिक भारतीय पोशाखात जा, तसंच इंग्रजी बोलणं टाळा, इंग्रजी बोलू नका असं मोहन भागवतांनी म्हटलेलं आहे. या संदर्भामध्ये एक बातमी समोर आलेली आहे. मुंबईत बोललेले आहेत मोहन भागवत. असं म्हटलंय, एकजूट असलेला समाज भरभराटीला येतो तर विखुरलेला समाज कोमेजून जातो. धर्म हा हिंदूंचा आत्मा असून प्रत्येकानं त्याचं वैयक्तिकरित्या पालन केलं गेलं पाहिजे.
हिंदूंनी इंग्रजी इंग्रजी भाषेत बोलू नये, हिंदू धर्मातल्या लोकांनी सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये पारंपरिक कपडेच घालावेत, पाश्चात्य पोशाख घालू नयेत, आपले स्थानिक खाद्यपदार्थ खावेत असं मोहन भागवतांनी सांगितलेलं आहे. पठाण मथिट्ठा इथं झालेल्या भाषणामध्ये त्यांनी केलेले हे उल्लेख आहेत. मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं किंवा देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये मोहन भागवत हे दौरे करत आहेत, त्यावेळेस त्यांनी केलेलं हे विधान आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी आणखीन एक महत्त्वाचं विधान केलंय ते म्हणजे की सगळ्या हिंदूंनी एकजूट राहिलं पाहिजे तरच म्हणजे आपण फुलू शकतो किंवा आपली वाढ वृद्धी होऊ शकते असं सुद्धा मोहन भागवत यांनी विधान केलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून मोहन भागवत यांची विधानं ही चर्चेत राहिलेली आहेत, पण हिंदूंना त्यांनी भारतीय पोशाख घाला, इंग्रजी बोलणं टाळा याच्यावरनं मात्र वादंग होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.